Good morning. तर बघा आज आमचं काय चाललंय, आमचं चाललंय चुलीवर चपाती करायचं मस्त मध्ये छानपैकी
या चपाती खायला हे बघा गरम गरम झाली, मस्त झाली.
घेतली. चुलीवरचा स्वयंपाक जरा टेस्टी लागतो. मामींनी आमच्या काल परवा चूल घेतली हो का नवीन, त्यांना लय आवडतं चुलीवरचं भाज्या ही खायला, म्हणून घेतली आपली नवीन चूल. लय दिवस झालं वाट बघत होत्या त्या चुलीवाल्याची, पण त्या चुलीवाला दिसत नव्हता. ते आला परवा नेमकं, त्या घरी होत्या, घेतली गेले की. सकाळचा स्वयंपाक असतो जरा जादा, संध्याकाळचं आमच्यात कसं आहे आता कीर्तन चालू झालंय, संध्याकाळचं सप्ताह बसलाय गावात, त्याच्यामुळं आम्ही सगळेच जातो.
एकच टाइम स्वयंपाक आहे बघा, चूल बंद आवात नाही सगळ्या गावाला.
<laughs> बर.
आज तर बघा पाचशे पकवानाचं जेवण आहे संध्याकाळी. आता काय काय बघा संध्याकाळी तुम्हाला आता जेवणाचा व्हिडिओ काढते.
हम्म, आज संध्याकाळी तुम्हाला नक्की टाकेन जेवणाचा व्हिडिओ बघा. मस्त असतं आपलं कीर्तन असतं सात ते नऊ, आणि नऊ सव्वा नऊ नंतर जेवण असतात आपले, सगळे गावातले लोक येतात. काय सप्ताह म्हणलं की बारकी पोरं ही सगळी म्हणलं की पळतच येतात, ते ओरडतात करतात, पण आपलं चालतच एवढं तेवढं त्या कीर्तनात. ही राम
रामनवमीला सप्ताह बसतो आणि हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी काला असतो. हनुमान जयंतीला काय काय गावांची यात्रा असते, तर आमची हनुमान जयंती झाली अक्षय तृतीयाला आमच्या गावची यात्रा असते. तर बघा मोठा सप्ताह असतो आमच्या गावातला. सगळ्या गावाला चूल बंद आवात नसतं बघा, सगळ्या गावाला जेवायला असतं रोज संध्याकाळी सात ते नऊ कीर्तन, नऊ वाजता बघा जेवण. तर बघा एवढ्या सप्त्याच्या दिवसात महिलांना इतकं ही असतं ना की बघा घरी जे माणसाला जेवाय घातल्याशिवाय बा बायकांना जेवाय भेटत नाही, पण सात दिवस सप्त्यात बायकांना आयतं जेवायला भेटतं.
अखंड
आणि पुरुषांच्या अगोदर बघा महिलांना जेवायला घालतात. खरं महिलांना इतका आनंद वाटतो ना, खरं त्यांना कधीच मिळत नाही असं की सगळ्यांच्या अगोदर जेवायला किंवा काय असं काहीच नसतं. आधी घरातली सगळी पुरुष माणसं जेवायला घालायची, नंतर बघा महिला जेवतात. तर बघा महिलांना किती आनंद होतो, महिलांना वाटतं की असंच असावं कायमस्वरूपी अगोदर जेवायला, पण बघा तसं काय घडत नाही. पण जाऊ द्या, देवाच्या निमित्ताने तरी बायकांना अगोदर जेवायचा मान मिळतोय. बायका अगोदर जेवत्यात, दाबून खात्यात, आणि राहिल्यातलं परत माणसांना जेवत्यात.
सप्त्याचं जेवण म्हणजे एखाद्या हॉटेलमध्ये सुद्धा असं इतकी टेस्टी टेस्ट होत नाही. काही असू द्या, भात असू द्या, भाजी असू द्या, शिरा असू द्या, काही असू द्या, पण ते सप्त्याचं जेवण म्हणजे सप्त्याचं जेवण असतं. आपण हॉटेलमध्ये गेलं तरी इतकी चव मिळत नाही, इतकं पोट भरून माणूस जेवत नाही, ते सप्त्यात जेवतं माणूस.
किती स्वयंपाक कमी असला तरी ते तेवढ्या माणसं असतात त्यांना पुरतोच तो स्वयंपाक, कधीच असा कमी पडत नाही. असं देवाचं म्हणजे महतीच असते तशी. तर बघा
तर बऱ्याच गावात बघा अशी प्रथा सुरू झाली की सात ते नऊ कीर्तन आणि नऊ वाजता जेवण. म्हणजे प्रत्येक गावात, म्हणजे अजून लई ठिकाणी नाही पण ठराविक ठराविक प्रत्येक गावात म्हणजे असं सात ते नऊचं कीर्तन सुरू झाले आणि नऊ वाजता सगळ्यांना जेवण. तर बघा केवढा महाप्रसाद असतो.
मस्त वाटतं एकदम.
तर प्रत्येक ज्या ज्या गावात नाही ना अशी प्रथा, तर त्यांनी खरंच अशी प्रथा चालू ठेवावी आणि सात ते नऊ कीर्तन करून सगळ्यांना भोजन द्यावे.
तर मस्त वाटतं, आनंद वाटतो, असं फ्रेश वातावरण वाटतं. कोणी असं घरी दहा दहा अकरा अकरा वाजेपर्यंत जेवायचं थांबत नाही. तर तिथं आपलं जरा आपली काय असेल ती
भाजी भाकरी माणूस तिथं आनंदाने खातं बघा.
हम्म.
आणि तिथं कसं जेवायला भारी वाटतं मंडपात. आणि काल्याच्या दिवशी तर बघा सगळी येते तीच. देव तर बघा काल आहे, तो तर देवाला भेटला नाही पण तो माणसांना भेटतो. तर काल्याचा प्रसाद खरं सात दिवस जरी कुणी नाही जेवलं ना तरी काल्याच्या दिवशी खरं अवश्य जे घरी असेल त्यांनी सगळ्यांनी काल्याचा महाप्रसाद खावा. देव बघा मच्छीच्या रूपात सगळे समुद्र नदीत आले होते देव काला खाण्यासाठी, पण तरी श्रीकृष्णाने देवाला नाहीच काला खाऊन दिला बघा. पण देवांना सुद्धा काला भेटला नाही, पण आपल्याला भेटतोय म्हणजे आपलं किती नशीब भारी. तरी खरंच प्रत्येकाने मी म्हणते नाही तुम्ही सात दिवस आला तर काल्याचा महाप्रसाद घ्यायला खरं अवश्य या. लहान थोर म्हातारी कोतारी त्यांना घरी नेऊन पोच करा, पण काल्याचा महाप्रसाद खरंच सेवन करीत जावं. त्याच्यासारखं महापुण्य कुठंच नाही. आणि काल्याच्या कीर्तनाला खरंच प्रत्येकाने येत जावं. तर बघा कसा वाटला आमचा व्हिडिओ, थोडीशी माहिती दिली. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. तर बघा रामकृष्ण हरी.